माळशेज पट्ट्यातील पिंपळगाव जोगा धरणामुळे मागील अनेक वर्षापासून स्थानिक आदिवासींना आपल्या गावाला पोहोचण्यासाठी खूप दूरवरून प्रवास करावा लागत होता. पण पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने रविवारी यासाठी धरण मार्गातून प्रवासासाठी एक छोटी बोट अर्थात लाँचसेवा सुरू करण्यात आली. या परिसरातील 12 गावांसाठी या लाँचसेवेचा फायदा होणार असून पाहुयात नेमकी कशी आहे लाँचसेवा, जाणून घेतले आमचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांनी.
दांडे साहेब, जुन्नरच्या उत्तरच्या बाजूला जे पिंपळगाव जोगा धरण आहे, या परिसरातील लोकांची अनेक दिवसांची मागणी होती, लोकांचा दळणवळणाचा प्रश्न होता. या ठिकाणी लॉन्च म्हणजे बोट सुरू व्हावी अशी मागणी होती, ती शिवसेनेच्या माध्यमातून आज पुरी होते. काय सांगाल आपण?
या धरणामुळे लोकांचा दळणवळणाचा प्रश्न जाण्याचा प्रश्न मोठा होता. त्या संदर्भामध्ये या विभागाचे पंचायत समिती सदस्य आदरणीय महेंद्रभाऊ सदाकाळ आणि पंडितजी मेमाने यांनी सातत्याने या ठिकाणी ते कागदपत्राचा पाठपुरावा करून आदरणीय आशाताई बुचकेच्या माध्यमातून महेंद्र सदाकाळ आणि पंडित मेमाने यांनी कागदपत्राचा पाठपुरावा करून या मतदारसंघामध्ये अत्यंत दळणवळणाचा प्रश्न अवघड होता. म्हणून महेंद्र सदाकाळ नेहमी सांगायचे, माझी कामं कमी जरी तरी चालेल, परंतु लॉन्च आली पाहिजे. आणि नेहमी ते आशाताईच्या माध्यमातून जिल्हा परिषदला त्या कागदपत्राचा पाठपुरावा करून निश्चितपणे मी महेंद्र सदाकाळ आणि पंडितजी मेमाने यांना धन्यवाद देईल का पंचायत समितीच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये यांनी जे कागदपत्राचा पाठपुरावा केला आणि या आदिवासी भागातील लोकांचा जो प्रश्न खऱ्या अर्थानं जाण्या येण्याचा सोडवला, त्याबद्दल मी महेंद्र शेठ आणि पंडितजी मेमाने यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं श्रेय हे आहे हे आशाताई बुचक्यांचं आहे. आशाताईंना कामाच्या बाबतीमध्ये ताईंचा कोणी हात धरणार नाही, मग तो कुठला काम असू द्या, लॉनचा प्रश्न असू द्या, रस्त्याचा असू द्या, एकदा का ताईंच्या कानावरती इशे गेला का ते काम पूर्ण केल्याशिवाय ताई कधी राहत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी सुद्धा अनेक वेळा पाहिलं, परंतु कामाच्या बाबतीमध्ये ताईंचा कोणी हात धरणार नाही, म्हणून अशा प्रकारचं मी ताईंनाही धन्यवाद देतो. एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी निर्णय झाला आणि गेल्या अनेक वर्षापासून या विषयाची मागणी होती, परंतु ताईंनी ती पुरेपुरे करून निश्चितपणे या डोंगर कपारीमध्ये राहणाऱ्या आदिवासी लोकांना आशाताईच्या माध्यमातून न्याय दिला, म्हणून मी ताईंना धन्यवाद देतो.
मड या ठिकाणी लॉन्च सेवा मंजूर झालेली आहे. खरं तर हे संपूर्ण श्रेय मी सर्वप्रथम आमच्या जिल्हा परिषदच्या गटनेत्या सौ आशाताई बुचके यांना देतो. खऱ्या अर्थाने ताईंनी या भागातील जी काही समस्या होती वारंवार त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्यांनी हा विषय संपूर्णपणे त्यावेळीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय दौलतजी देसाई साहेब होते, आता जे दौलत देसाई साहेब त्याच्यावर कांतीलाल उमाप साहेब होते. कांतीलाल उमाप साहेबांसमोर सांगितलं की हा जो आदिवासी पट्टा आहे, ह्या आदिवासी पट्ट्यामध्ये जर आपण त्या ठिकाणी लॉन्च सेवा दिली तर मड बारागाव जे हे गाव ओळखलं जातं, ती बारागाव म्हणून जी त्याच्यामध्ये सांगनोरे, कोल्हेवाडी, खिरेश्वर असतील, अनेक गावं असतील, ही गावं जी ह्या विभागा धरण झाल्यानंतर ही गावं ह्या गावापासून विस्कटली गेली होती. परंतु ही गावं पुन्हा या गावाला जोडण्यासाठी या गावाचं आणि त्या गावाचं दळणवळणाचं साधन म्हणून एकमेव ही लॉन्च सेवा होती. आणि म्हणून मी ताईंना सातत्याने सांगितलं की ताई,
तुमची किती वर्षाची ही मागणी होती, आज ती मागणी तुमची पूर्ण झाली, तुम्हाला काय वाटतंय?
गेली 15 वर्षापासून ही मागणी होती.
आणि त्यासाठी सतत पाठपुरावा चालू होता. परंतु मी स्वतः पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर मी ताईंकडे या गोष्टीवर 2 वर्षापासून पाठपुरावा केला. ताईंनी तो विषय स्टँडिंग कमिटीमध्ये मांडला. स्टँडिंग कमिटीमध्ये मांडल्यानंतर ताईंनी त्याला तात्काळ मंजुरी घेतली. आदरणीय प्रदीपदादा कंद, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि बांधकाम सभापती आदरणीय मंगलदासजी बांदिल साहेब असतील, या दोन्ही व्यक्तिमत्वांनी ताईंच्या या चांगल्या कामाला होकार दिला आणि आम्हाला अतिशय तात्काळमध्ये 3 महिन्यामध्ये ही प्रोसेस पूर्ण होऊन आम्हाला तो लॉन्च सेवा मिळाली. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो या ठिकाणी.
आनंद ह्या गोष्टीचा आहे की सर्वसामान्य जनतेला ज्याची गरज आहे प्रवास करण्यासाठी, धरणग्रस्त किंवा धरण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये जी लोकं राहतात त्यांच्यासाठी या जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांसाठी आपण ही व्यवस्था जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करता आली, त्याचा आनंद आमच्यासारख्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी.
साहेब, तुम्ही सर्वसामान्य जनतेसाठी, आदिवासी जनतेसाठी अतिशय चांगला उपक्रम राबवला, याबद्दल जनतेच्या वतीनं धन्यवाद. याचा चार्ज किती असेल आणि याची व्यवस्था कोण पाहिजे?
जिल्हा परिषद व्यवस्था त्याची पाहणार आहे. चार्जच्या संदर्भामध्ये नवीन बॉडी ज्या वेळेला येईल त्यावेळेला सर्व त्याच्या स्टँडिंगमध्ये त्याची चर्चा होईल आणि त्याप्रमाणे त्याचा चार्ज ठरला जाईल.
आशाताई, ही आदिवासी भागातील जनतेची मागणी गेल्या 20-25 वर्षापूर्वीची होती, आपल्या प्रयत्नांनी ती पूर्ण झालेली आहे. आपण काय सांगाल?
नाही, ज्या वेळेला या विभागाचं नेतृत्व पंचायत समितीचं करत असताना महेंद्र सदाकाळ पंडित मेमाने, महेंद्राची इतकी अट्टाहाची भूमिका होती, कारण तो या मडगावचा, तो इथे पाहायचा लहानपणापासून. म्हणजे आज 25 वर्ष झाली पण लोकांची मागणी काही पुरी होत नव्हती, म्हणून त्याचा हे होका होता की या ठिकाणी लॉन्च सुरू झाली पाहिजे. आम्ही अध्यक्ष महोदयांशी चर्चा केली आणि सगळ्या ग्रामपंचायतीचे ठराव प्रस्ताव घेऊन ते पंचायत समितीमध्ये त्याचा ठराव करून तो जिल्हा परिषदेला आला. आम्ही सांगेल ती कागदपत्र पूर्तता या सगळ्या विभागांनी केली आणि मग अध्यक्ष महोदय जिल्हा परिषदेचे आणि आम्ही निर्णय घेतला स्टँडिंगला की खरोखरच इथली गरज ओळखून या ठिकाणी आम्ही सर्वांनी एका मुखाने एका दिलाने ही लॉन्च मंजूर केली आणि आज ती लॉन्च या ठिकाणी सुरू होते आहे. याचा आनंद निश्चितपणाने अध्यक्षांना देखील आहे आणि आम्हाला देखील आहे.
मॅडम, या भागातील जनता आपल्याला निश्चित दुवा देईल. याबाबतचं नियोजन बोटीचं करणारे जिल्हा परिषद, याचं तिकीट, याचा दर काय असणार आहे, तो सर्वसामान्यांना परवडेल का आणि आपली भूमिका काय असेल?
नाही, आता नवीन येणाऱ्या, जसं अध्यक्षांनी सांगितलं की नवीन येणारे सदस्य, नवीन येणारी बॉडी जी 21ला ज्याची स्थापना होईल आणि त्याच्यानंतर जेव्हा स्टँडिंगला हा विषय येईल त्याच्यावर साधक बाधक चर्चा होईल. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ही व्यवस्था आहे त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, त्या ठिकाणचे चार्जेस काय, आजची गरज ओळखून आणि इथली परिस्थितीनुसार ते फिक्स केलं जाईल आणि सर्वानुमते ठरेल तोच रेट या ठिकाणी फिक्स होईल. जिल्हा परिषद याचं नियोजन निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने करण्याच्या विचारात राहील, कुठे कमी पडणार नाही.
सर्वसामान्य माणसासाठी बोटीची व्यवस्था आहे प्रवासाची, त्याच्यामुळं परवडणाराच रेट आम्ही करणार. नफ्यासाठी जिल्हा परिषद ही कधीही काम करत नाही, सेवा देणारी संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामुळे सर्वसामान्य लोकांना हा रेट परवडेल यासाठीच आम्ही रेट.
सर, ही लॉन्च सुरू करण्यासाठी किती खर्च आलेला आहे आणि कोणत्या फंडातून झालेला आहे स्पेसिफिक?
या लॉन्च आम्ही सुरू करायचे जिल्हा परिषदेकडे DPCच्या माध्यमातून काही रक्कम येते, त्याच्यामध्ये आपण त्याची व्यवस्था करतो आणि साधारणपणे ह्या लॉन्चला आम्हाला 35 लाख रुपये खर्च त्या ठिकाणी झालेला आहे.
राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाच्या प्रयत्नानं या भागामध्ये लॉन्च सेवा सुरू होते. आपण या भागातील एक नेते आहात, जिल्हा परिषद नव्याने सदस्य झालेला आहात, आपण अध्यक्ष म्हणूनही काम पाहिलेलं आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही, स्वागत आहे ना. विकास कामामध्ये पक्ष वगैरे असं काय नसतं. जर गरीब जनतेचे जर प्रश्न सोडवायचे असतील मग शिवसेना काय आणि राष्ट्रवादी काय, तो प्रश्न सुटला याला महत्त्व आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी अध्यक्ष साहेबांचं आणि आशाताईंचं अभिनंदन करतो. आणि विशेषतः माझे ज्याने याचा पाठपुरावा केला ते आमचे मित्र महेंद्रजी सदाकाळा आणि पंडितजी मेमाने या गणागटामधून हे दोघंजण पंचायत समिती सदस्य असल्यामुळं यांनी हा आग्रह धरला होता आणि प्रत्येक पंचायत समितीचा त्यांनी ठराव गोळा करून आशाताईपर्यंत पोहोचवले आणि आशाताईने आणि अध्यक्ष साहेबांनी हा निर्णय घेतला. अत्यंत स्वाभिमानाचा असा निर्णय आहे, कारण दळणवळणाचा प्रश्न आहे, रस्ते नाही, या ठिकाणी पाणी लाईट नाही आणि त्यामुळे जाण्या येण्याचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा होता आणि तो जिल्हा परिषद माध्यमातून सुटला. म्हणून मी अध्यक्ष साहेबांचं आणि ताईंचं या ठिकाणी मनापासून सर्व समाज बांधवांच्या वतीनं स्वागत करतो.
महेंद्रजी, तुमच्या प्रयत्नांना आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. आज ही बोट लॉन्च सुविधा सुरू झालेली आहे, काय वाटतंय आपल्याला? सगळ्यांचे आभार कशा शब्दात मांडाल आणि काय सांगाल?
खरं तर आभार मानायला शब्द अपुरे पडतात, कारण आदरणीय जिल्हा परिषद गटनेत्या सौ आशाताई बुचके, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा कंद यांच्या प्रयत्नामुळे खऱ्या अर्थाने आज आमच्या आदिवासी भागाला न्याय मिळालेला आहे.
आज या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जी काही लॉन्चची सेवा या ठिकाणी सुरू झालेली आहे, खऱ्या अर्थाने आजूबाजूचे जे महेंद्र शेटने आत्ता सांगितलं की बाजूची जी 10 गावं आहेत त्यांना शनिवारच्या दिवशी मढ गावात असणारा मोठा बाजार, त्या बाजारासाठी निश्चित त्या लोकांना मढमध्ये येता येणार आहे किंवा विविध कामांसाठी त्यांना 10 किलोमीटर लांबून फेरी मारून जावं लागायची वाहनाने प्रवास करायला, तोच प्रवास आता 10-15 मिनिटाच्या अंतरावरती ह्या लॉन्चच्या साहाय्याने होणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं या जिल्हा परिषदेने ही जी काही लॉन्च आणलेली आहे त्यासाठी माननीय आशाताई असतील आणि प्रदीपदादा कंद यांनी जे काही पाठपुरावा करून ही लॉन्च आमच्या गावाला दिलेली आहे त्याचं मनापासून आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि जी काही ही सेवा होणार आहे त्यातून बाजार असेल किंवा रुग्णांना देखील बाजूच्या गावातील रुग्णांना 10 मिनिटात आपण या ठिकाणी मढसारख्या मेन हायवेवरती असणाऱ्या गावात आपण या ठिकाणी आणू शकणार आहोत. त्याचबरोबर शाळेचे विद्यार्थी असतील की ज्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती त्या विद्यार्थ्यांनाही या लॉन्चच्या माध्यमातून मढ गावापर्यंत किंवा मढपासून मग पुन्हा जुन्नरला जाण्यासाठी त्यांना हा जो मध्यंतरीचा जो रोड आहे हा 1 तासाचा प्रवास होता तो 10 मिनिटात या ठिकाणी त्यांचा होणार आहे.
सुविधा सुरू झालेली आहे, आपल्याला काय वाटतं आणि काय सांगाल?
खरं तर ही गेल्या अनेक वर्षाची मागणी होती.
या पूर्व काळामध्ये सुद्धा आम्ही सगळेजण त्या मागणीचे साक्षीदार आहोत. 2012 ते 2017 या कालखंडामध्ये असलेले सदस्य आणि सन्माननीय पदाधिकाऱ्यांमध्ये आवर्जून उल्लेख करावा लागेल की या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रदीपदादा कंदर, या ठिकाणच्या मग स्थानिक जिल्हा परिषदेच्या सदस्य आमटेताई असतील आणि विरोधी पक्षनेत्यामध्ये गटनेते म्हणून काम करणाऱ्या बुचकेताई यांनी त्या ठिकाणी तालुक्यामध्ये हा प्रश्न जनतेच्या सोयीच्या दृष्टिकोनात योग्य असल्यामुळे या सगळ्याच मंडळी जिल्हा परिषदेमध्ये जे सगळे पदाधिकारी होते त्या सगळ्या मंडळींनी ती आग्रही मागणी त्या ठिकाणी लावून धरली आणि आज जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी ही लोकार्पण होत आहे. निश्चितपणाने याचा फायदा या ठिकाणी या सगळ्या परिसरातल्या जनतेला होईल. आता ही खरं तर या ठिकाणी आमची नौका आली, पुढच्या काळामध्ये ती सातत्यानं या जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहील याच्यासाठी आम्हाला सगळ्यांना निश्चितपणानं प्रयत्न करावे लागतील. तर याच्यामध्ये सगळ्यांचं श्रेय आहे ही निश्चितपणानं अत्यंत चांगली गोष्ट आहे.
या परिसरामध्ये बोट सेवा सुरू झालेली आहे. सर्वसामान्य आदिवासी जनता तुम्हाला दुवा देईल. या बोट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्याचं शुल्क आकारणं जाणार आहे. आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते आहात. कमी दरामध्ये सुविधा उपलब्ध होईल, दरपत्रक कमी राहील, त्यासाठी आपला प्रयत्न काय राहील?
निश्चितपणानं या पूर्व काळामध्ये सुद्धा या अशा प्रकारच्या जलनौका जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मुळशीचं धरण असेल, टाटाचं धरण असेल, ह्या सगळ्या धरणांमध्ये आहेत. आणि आता इथं सुद्धा आमचा हा सर्वसामान्य वर्ग या ठिकाणी शेतमजुरी करणारा आणि सामान्य वर्गाच्यासाठी जी ही सेवा आहे आणि म्हणून त्याच्यासाठीचं जे अनुदान आहे जिल्हा परिषदेमध्ये आम्ही सगळी मंडळी विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिथं सत्ताधारी आहे आणि गटनेता या नात्यानं पदाधिकाऱ्यांकडनं ही गोष्ट त्या ठिकाणी राबवून घेण्याचं काम आम्ही करू आणि याच्या पुढे जाऊन सातत्याने ही सेवा चालेल आणि इथल्या लोकांना अत्यंत कमी दरामध्ये, कमी शुल्कामध्ये त्या ठिकाणी ही सेवा मिळवून देण्याचा प्रयत्न राहील. अशा प्रकारची ग्वाही मी इथल्या जनतेला देऊ इच्छितो.
परिषद पुणेचं जे घोषवाक्य आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, त्या घोषवाक्याशी बांधील राहून जिल्हा परिषदेच्या वतीनं आदिवासी भागातील आमच्या सर्व आदिवासी बांधवांसाठी ही लॉन्चची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं वेळेचं, श्रमाचं, इंधनाची सगळी बचत या निमित्तानं या लॉन्चच्या माध्यमातून होणार आहे.
ये सर्विस लॉन्च है जो 8 से 10 मीटर लंबा है, 2 मीटर इसका रैंप है और ये काम करता है डीजल पे। इसका इंजन स्पीड देता है 8 नॉट्स, जो 20 किलोमीटर पर आवर का स्पीड है। सीटिंग कैपेसिटी है 30 जन का और इसमें लाइफ सेविंग इक्विपमेंट है 50 जन का। तो कोई अगर पानी में गिरा है, किसी को बचाना है तो भी इसमें सब सुविधाएं है। फायर एक्सटिंग्विशर दिया हुआ है, आग लगने की कोई वो नहीं है, स्टील का बना हुआ है।
और इसमें बारिश में भी हमारा आसानी से हम लोगों को लेके आ जा सकते हैं, क्योंकि कर्टन्स दिए हुए हैं जिससे पानी अंदर आएगा नहीं बोट के अंदर। बैठने की जगह पीछे मतलब मेन इंजन के पास में है, सीटिंग कैपेसिटी है 25 पीपल का, और आगे 3 से 4 छोटे मोपेड बाइक का भी जगह है। इसका जो रैंप है वो ये शैलो वाटर बार्ज है जो कम पानी में भी हम लोग ले जा सकते हैं, कम पानी में भी उसको मतलब लोग आ जा सकते हैं। रैंप की सुविधा से ऊपर नीचे मतलब चढ़ा सकते हैं हम सामान को, हैवी सामान को। मेंटेनेंस फ्री है और इसमें काफ़ी सारा मतलब हम लोड कैरी कर सकते हैं। ये जो आप देख रहे हो रेलिंग भी दिया हुआ है आगे, जिससे मतलब लोगों को मतलब लाइफ जैकेट अगर नहीं पहना है फिर भी इनको पॉसिबिलिटी है, सुविधा है कि लाइट्स दी हुई है जो रात को अगर ट्रैवल करना है तो रात को भी इनको मतलब कोई दिक्कत नहीं हो। ऊपर पूरा इलेक्ट्रिकल फैसिलिटी है जिसमें अपना चार्जिंग, वो जो ड्राइवर है वो भी अपना सब मॉनिटर कर सकता है, कितने RPM पे चल रहा है इंजन, कितना उसका बैटरी हीट है, कितना फ्यूल है, वो सब आसानी से चेक कर सकता है।
ऑपरेटिंग के लिए लोग कितने रहते हैं इधर बोट पे?
ऑपरेटिंग के लिए एक जन काफ़ी है इसमें, जो चलाने वाला है वही नज़दीक, दूसरा जन ये बार्ज है मतलब नीचे से वो फ्लैट है, ज़्यादा उसका पंखे को भी मतलब डैमेज करने वाला नहीं है, पूरा नीचे प्रोटेक्शन दिया हुआ है जिससे पानी में अड़ भी गया बोट, अगर पानी कम भी हो गया बोट पानी में आसानी से खड़ा रह सकता है, उसमें कोई प्रॉब्लम नहीं है। और एक आदमी जाके बस बांध सकता है। ये पानी में रहते हुए आदमी खींच भी सकता है, अगर इंजन बंद पड़ा हुआ है खींच के भी आदमी ले जा सकता है या दूसरी बोट से आसानी से टो कर सकते हैं।
एक चांगल्या प्रकारची गेली 25 ते 27 वर्षाची मागणी पूर्ण होत असणाऱ्या या लॉन्चची मागणी म्हणजे बोटीची मागणी खऱ्या अर्थाने एका वचनाची स्फूर्ती झालेली आहे. या ठिकाणी निश्चितपणाने या विभागाची ज्या वेळेपासून धरण उभं राहिलं तेव्हापासूनची मागणी होती आणि ही मागणी सदोदित प्रत्येक पक्षाने प्रत्येक सदस्याने केली असेल, परंतु त्याला खऱ्या अर्थाने रूप प्रदान करण्याचं काम या ठिकाणी आमच्या या काळामध्ये या विभागातील पंचायत समितीचे सदस्य, या गावचे भूमिपुत्र आणि आत्ता या गावचे ते सरपंच आहेत म्हणजेच महेंद्र सदाकाळ, पंडितजी मेमाणे यांची आग्रहाची भूमिका, आग्रह होता की या विभागामध्ये ही लॉन्च सुरूच झाली पाहिजे आणि त्या आग्रहा खातर त्यांनी सगळ्या गावांचे ठराव प्रस्ताव जमा करणं, ते आमच्यापर्यंत पोहोचवणं, पंचायत समितीमध्ये ठराव करून घेणं आणि जिल्हा परिषदेमध्ये पाठवण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदयांना ज्यावेळी लॉन्च संदर्भातल्या चर्चा आणि स्टँडिंगला हा विषय घेतला गेला तर निश्चितपणाने मिनिटाचंही फुरसत न घेता एका क्षणात सगळ्या स्टँडिंगच्या सदस्यांनी याला मान्यता दिली आणि 25 ते 27 वर्षाची ही मागणी आज स्वरूपाला आली आणि या ठिकाणी आज ही लॉन्च सुरू झाली असं निश्चितपणाने अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली आणि या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदेचे सहकारी, पंचायत समितीचे सर्व सहकारी उपस्थितांच्या समोर या ठिकाणी ही लॉन्च सुरू झाली. ही लॉन्च पत्रकारांचं म्हणणं आहे की तुम्ही कशा पद्धतीने हे चालवणार, तर चालवणार जिल्हा परिषदच आहे, परंतु चालवत असताना निश्चितपणाने ग्रामीण भागातील जनतेचा विचार करून लोकांसाठी अर्पण केलेली ही लॉन्च आहे. मग लोकांना निश्चितपणाने तो दर परवडेल अशा दरातच केलं जाईल, कारण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जर अजून निश्चितपणाने थोडे दिवस राहिले असते तर त्यांनी आत्ताच सांगून टाकलं असतं की होय, गोरगरीब जनतेसाठी आणि आम शेतकऱ्यांसाठी असलेला प्रश्न म्हणून त्याचा दर देखील निश्चित केला असता. काही हरकत नाही. नवी आलेली बॉडी या ठिकाणी आमचे दुसरे गटनेते राष्ट्रवादीचे शरदराव लेंडे पाटेभाऊ उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी वास्तविक आनंद एका गोष्टीचा आहे की ह्या आदिवासी पाड्यांमध्ये राहणाऱ्या लोकांना एक वेगळं समाधान मिळालं आणि म्हणून या ठिकाणी अध्यक्ष या विभागात आले, या ठिकाणी त्यांनी उद्घाटन केलं. त्या अध्यक्षांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करून या तालुक्याच्या वतीने, जुन्नर शिवसेनेच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. कारण पक्षीय राजकारण कधीच 5 वर्षात त्या सभागृहात आलं नाही, त्या जिल्हा परिषदात आलं नाही आणि म्हणून चांगली कामं होऊ शकली. एवढंच आम्हाला निश्चितपणाने गर्वाने सांगावंसं वाटतं. या ठिकाणी पुण्यावरून देखील पत्रकार विठ्ठल भाऊ आलेले आहेत. या ठिकाणी आपला आवाजचे वाणी साहेब सकाळपासून आमच्या सोबत आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी कौतुक करतो आणि या ठिकाणी या उपक्रमाला शुभेच्छा देऊन निश्चितपणाने हा उपक्रम बंद पडू नये याची काळजी घेतली जाईल, सर्व निगा लागतील आणि येणाऱ्या काळामध्ये आज एक आहे पुन्हा वाढवण्याची देखील क्षमता काळाची गरज ओळखून आणि इथली मागणी इथे वापर ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने केला जाईल असं या ठिकाणी सांगू इच्छिते. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने देखील या उपक्रमाला शुभेच्छा देते.
आजूबाजूच्या परिसरातील गावांचा, दुर्गम भागात असणाऱ्या सगळ्या लोकांना प्रवास व्यवस्थितपणाने करता यावा, सोयीस्कर व्हावा म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी लॉन्च सोडण्यात आली. मगाशी गमतीनेच पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारला की तुमचा बोटीतला हा प्रवास जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीतला शेवटचा प्रवास दिसतोय. म्हणलं एक गोष्टीचं समाधान आहे, या माझ्या जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी क्षेत्रामध्ये सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी शेवटचा प्रवास जरी करावा लागला तरी हरकत नाही, परंतु त्यांच्या हितासाठी काम करण्याचा योग या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आला, याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. शेवटी आदरणीय पवार साहेबांनी, बेनके साहेबांनी आम्हाला नेहमी सांगितलं की आपल्या आयुष्यात मिळालेल्या सत्तेचा उपयोग हा सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी झाला पाहिजे. आपल्याला मिळालेल्या पदांचा उपयोग, सत्तेची पदं की आज मिळतील आणि उद्या नसतील, पण ज्या वेळेला आपल्याकडे ती पदं असतात त्यावेळेला त्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी, आपल्या सत्तेचा उपयोग झाला पाहिजे, ही भूमिका नेहमी आम्हाला त्यांनी सांगितली आणि त्याच भूमिकेतनं आम्ही सगळ्यांनी मिळून काम करण्याचा प्रयत्न केला. आता तर तुमचं नशीब सगळ्यांचं, दोन गटनेते दोन पक्षाचे इथं मिळाले तालुक्यात, शिवसेनेच्याही गटनेते ह्याच तालुक्यात, राष्ट्रवादीच्याही गटनेते ह्याच तालुक्यात, अजून काय मिळतंय का काय काय माहिती आता बघू. 21 तारीख आहे, त्याच्यानंतर ठरेल काय करा, काय मिळतंय काय नाही ते. पण एक गोष्ट नक्की की आपण सगळ्यांनी मिळून सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम करण्याचा जो प्रयत्न केला, त्यामुळे गेल्या 5 वर्षात या जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 267 कोटी रुपये इतका भरीव निधी आम्हाला सगळ्यांना देता आला. मग त्यात वेगवेगळ्या प्रकारची अनेक कामं आम्ही सगळ्यांनी मिळून केली आणि त्या कामांमुळेच त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्या या जुन्नर तालुक्याच्या विकासाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी भर हातभार लागला, भर पडली असं म्हटलं तर वावं ठरणार नाही. अनेक वेळेला अनेक मुद्दे नेहमी निघायचे आणि पक्षीय राजकारण सुद्धा अनेक वेळा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून माऊली त्या ठिकाणी यायचं, पण या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे चांगले निर्णय होतील त्या चांगल्या निर्णयाबरोबर सगळ्यांनी राहण्याचा जो निर्णय घेतला त्यामुळेच खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना एक चांगलं काम करता आलं आणि त्याचं समाधान आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आहे. मला नेहमी असं वाटतं, राजकारणात माणसं मोठी होत असतात, पण जो संवेदनशीलपणाने सर्वसामान्य जनतेसाठी काम करतो तोच माणूस भविष्यकाळामध्ये समाजाचं नेतृत्व करू शकतो. सामान्य माणसाच्या वेदनेची ज्याला जाणीव आहे तोच माणूस समाजाचं नेतृत्व करू शकतो आणि अशा पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये या विभागाचं नेतृत्व नवीन नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य या विभागात जे आलेले आहेत अंकुशराव आमले यांनी या पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी, या परिसराच्या विकासासाठी या ठिकाणी काम करावं अशा शुभेच्छा सुद्धा मी त्यांना त्या ठिकाणी निश्चितपणाने देतो. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मला असं वाटायचं नेहमी अमित शेठ की कारकिर्दीचा शेवटचा काळ सुरू झाला की माणसं बोलवत नाही, कारण त्यांना माहिती असतं की बा आता काय उद्या उपयोग होणार नाही या माणसाचा आपल्याला जिल्हा परिषद म्हणून. परंतु आपल्या या परिसरातलं मड गाव असू द्या, तुम्ही सगळेच मंडळी असू द्या, तुम्ही या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवून 2 दिवसांनी आमची कारकीर्द जरी संपणार असली तरी सुद्धा तुम्ही तितक्या आपुलकीने, तितके प्रेमाच्या नात्याने या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलवलं, याचा आनंद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. नाहीतर तुम्ही पाहिले काही काही माणसं उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे असतात, पण धन्यवाद मानण्याचं मानणं काही काही वेळेला आपण एखाद्या माणसाने केलं म्हणून त्याचं त्या ठिकाणी आभार मानणं ही आपल्या समाजाची त्या ठिकाणी परंपरा आहे आणि ती परंपरा मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्मस्थान असलेल्या जुन्नर तालुक्याने जपली आणि मनापासून आपल्या सगळ्याच लोकांना धन्यवाद व्यक्त करतो.